न्हावी या गावातून बेपत्ता झालेल्या तेवीस वर्षीय तरुणाचा मृतदेह न्हावी शिवारातील शेतगट क्रमांक सहाशे ब्याऐंशीच्या विहिरीत मिळून आला त्याने शेतविरीत उडी घेतली असल्याचे समोर आले आहे हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने तेथून काढून ग्रामीण रुग्णालय यावल या ठिकाणी आणण्यात आले यावल ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी त्याला तपासणी करून मयत घोषित केले तेव्हा यापर्यंत फैपूर पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक सोळा जानेवारी रोजी रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे यावल शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी यावल शहरामध्ये बापूडेरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव भाव देखील दिला जाणार आहे दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉइंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे नमस्कार मी अजय धनगर याव शहरामध्ये आता आपण जसं बापुडिरी चालू केली आणि बापुडिरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापुडेरी चालू करून लोकांना सेवा देण्याचं काम केलं व इथेही लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला मग इथल्या दूध संदर्भातील काही विषय की संकलन चालू करण्यामागचा उद्देश कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत त्यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजेचा प्रतिसाद भेटत नव्हता त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढा जे की त्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आता भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे या सर्व्या उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उद्वलेलो आहोत आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला खेळकर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ठेप आणि कमी भावामध्ये दे कशी देता येईल त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत तरी मी त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा द्या न्हावी या गावातील आंबेडकर नगरातील रहिवाशी पवन अरुण तायडे वय तेवीस वर्ष हा तरुण बेपत्ता झाला होता त्याच्या संदर्भात फैतपूर पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार देखील नोंदवण्यात आली होती दरम्यान या तेवीस वर्षीय तरुणाचा न्हावी शेतशिवारात प्रसाद अनिल कुरकर्णी यांच्या शेतगट क्रमांक सहाशे ब्याऐंशीमधील मधील विहिरीत मृतदेह आढळून आला त्याने विहिरीत उडी घेतल्याचे समोर आले आहे तातडीने त्याचा मृतदेह तेथून काढून ग्रामीण रुग्णालय यावल येथे आणण्यात आला या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह कुटुंबाला सोपवण्यात आला तर याप्रकरणी फैतपूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार देवेंद्र पाटील करीत आहे उन्हाळ्याच्या सुटीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा जिमराहा टूर अँड ट्रॅव्हल्स हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल अपार्टमेंट खाजगी पूल पार्किंग प्लेस ऑफ विला बुकिंग टॅक्सी कॅब बुकिंग बाईक बुकिंग डिनर क्रूज दूधसागर धबधबा वॉटर स्पोर्ट्स आयलँड बुकिंग सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराहा टूर्स अँड ट्रॅव्हल्स जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा